आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. पांढुर्ली आरोग्य केंद्रामार्फत जागतिक हिवताप दिन साजरा. प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली येथे जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लहू पाटील यांनी लोकांना हिवतापविषयी मार्गदर्शन केले. यावेळी प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी श्रीमती लोहकरे, औषध निर्माण अधिकारी वैशाली आहिरे, आरोग्य पर्यवेक्षक बाळू नंदन, आरोग्य निरीक्षक दत्तात्रय काळे, आरोग्य सेवक दिनेश आहिरे, आरोग्य सहाय्यिका श्रीमती जाधव आदींसह इतर अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी जागतिक हिवताप दिनाचे महत्त्व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील सर यांनी समजून सांगितले. तसेच याबाबत घ्यावयाच्या काळजीचे मार्गदर्शन श्रीमती लोहकरे यांनी केले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्ण तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यालयाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श गणेश वाजे यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.